नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सार्वजनिक आरोग्य, सार्वजनिक बांधकाम मंत्री, ऊर्जा मंत्री, राज्यमंत्री तथा पालकमंत्री परभणी मेघना दिदी बोर्डीकर यांच्या परभणी येथे भारतीय जनता पार्टीचे भटके विमुक्त आघाडी परभणी जिल्ह्याच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी अशोक पिसाळ, भाजपा भटके विमुक्त आघाडी जिल्हा अध्यक्ष, श्री राजूदास पवार, भाजपा भटके विमुक्त आघाडी परभणी जिल्हा सचिव, भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी परभणी जिल्हा आणि जिल्ह्याचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांचा सत्कार करताना राजूदास पवार, भारतीय जनता पार्टीचे भ- भटके विमुक्त आघाडी परभणी जिल्हा सचिव तथा संत सेवालाल महाराज बंजारा लक्ष्मण तांडा समृद्धी योजना परभणी तालुका अशासकीय सदस्य यांनी नवनिर्वाचित पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून शुभेच्छा दिल्या. तांड्यावस्थेतील कामे करण्यासाठी राजूदास पवार सक्रिय असून जनतेचे कामे करण्यासाठी तयार आहेत.